आज बैलामध्ये गेलो होतो ना, मग काय आज मग चला थंडा पिऊ. मग थम्सअप आणा गेलो दुकानावरती, त्याने मस्तपैकी भरून दिला आपल्याला थम्सअप. मग आपल्याला थम्सअप सोबत ग्लास पण पाहिजे ना, मग त्याला सांगितले पाच ग्लास तू द्या मला. मग त्याने काढून आणि तसे आपल्या पिशीमध्ये थंडासोबतच दिले पाच ग्लास. मग त्याला सांगितलं की आता थंड्यासोबत आपल्याला चाखणा पण लागणार. मग दुकानात गेला आणि त्याला सांगितलं ते वेफर द्या चटाका पटाका. मग त्याने आपल्याला चटाका पटाका काढून ठेवला आणि डबल म्हणते आपल्याला शेव, एक शेव दे, शेव पण दिली आपल्याला. मग भरले पिशवीत आणि आपण निघालो मस्तपैकी पाय पाय चालत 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 मस्तपैकी दरड चढत नाही का आपण घोडीचा. मग आपले पवन भाऊ पण मस्तपैकी मागून येऊ राहिला, आपण पुढे जाऊ राहिलो मस्तपैकी. तर बघू शकता आपण आता कसे घोडीचा डंगर डोंगर चढू राहिलो ते मस्तपैकी झाडा झुडातून येऊ राहिलो. आपले पवन भाऊ बघू शकता कसे ते झाडातून झुडातून येऊ राहिले, आता हसू राहिले थोडेसे <laughs> आणि निघाले ते पाय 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 पाय. बघू शकता कसा भंगून गेलाय मित्र आपला पवन भाऊ. तर पोप्या बघू शकता लय थकून गेलेला आहे. त्याच्याकडे मस्तपैकी खायसाठी चाकण्याला वेफर्स पण घेतलेला आहे. एकदम घाम निघून गेलाय बर का, बघू शकता कसा घाम निघलेला आहे. पूर्ण जंगलामध्ये आलोय बर का, जंगल बघू शकता. तर काटे रुतले त्याला. आपल्या अड्ड्यावरती आपण पोहोचलोय. आता आम्ही मस्तपैकी थंडा पिणार, मस्तपैकी चाकण्यासोबत खाणार, मस्तपैकी कूल डाऊन मस्तपैकी. तर इकडे आपले हेमराज भाऊ फोनवरती बोलू राहिला. आपल्या इकडे प्रशांत नाही ते पवन भाऊ. तर आता कसे थंडा पिणार ते तुम्हाला दाखवणार. तर बघू शकता आपण चाकणं बिकणं सगळं काय आणलेलं आहे. तर बघू शकता हा चटाका पटाका आहे आणि हा पोंगा आहे आणि दुसरं आणलंय हे तामट्याचा चटाका पटाका आहे आणि आपला मेन चीज थम्सअप. तर आता आपण कसा पेणार काय ते तुम्हाला दाखवणार. आणि आपले गलस बर का, आपले गलस. ओ ताई ये ना, ओ ये ना. हेमराज फोडणार आहे. हट, त्याला काहीच जमलं नाही.
कुठला ना
यो. तर आता थम्सअप होत तो. वाव. तर इकडे आपले मयूर मॅडम आलेले आहेत. मयूर मॅडम काहीतरी बोला ना, गुरात येऊन तुला कसं वाटलं? हा नाही बेस्ट वाटलं का? शाळेमध्येच बेस्ट चांगलं वाटतं का? तर मग आपल्यासोबत ते शाळेचे विद्यार्थी आलेत नाही का, तर त्यांना गुरामध्ये येऊन त्यांना एकदम बेकार वाटतं. मग इकडे आपले पवन भाऊ पण आहेत, ते पण एवढे कंटाळतात ना गुरामध्ये, काय विषयच खलास. कारण की ते त्यांना सवय नाही ना, नुसतं शाळेत जायचं, शाळेचं पाहायचं, कधी नेवल गुरामध्ये आल्यावर त्यांना कंटाळा येतोच. तर हे सुट्यामध्ये आले ते ताई, आता त्यांच्या त्यांच्या माहेरला जाणार आहेत ते दोन दिवसानंतर. तर आपले आता हेमराज भाऊने मस्तपैकी थंडा बिंडा ओतून ठेवलेला आहे, आता मस्तपैकी खातील मस्तपैकी. तर आता चाकणा फोडतात ते आपले हेमराज भाऊ. वा क्या बात है. एक थांब सगळे. आता आपल्या पवन भाऊ मस्तपैकी <laughs> वसून पिऊ राहिला. वा क्या बात है पवन भाऊ. अरे वा, करार होतो सांग. <laughs> बघू शकता. होता ये लवकर, नाही तर आम्ही सगळं पिऊन जाऊ बर का. चल, लय चांगला वाटला बर का. पावसा लगेच ताणतो होता बिलगला संपल्यावर. तर आता बघू शकता पोंगा, चटाका पटाका, चटाका पटाका आणि सेव. तर आता जिला चांगला जसा लागला तसा करून घेऊन खायचा. पण भाव होता हो. <laughs> हा बस बस बस. हो ये ना.
खा खाओ
नाही खास आम्हाला काय घेणार नाही. फार मजा येऊ राहिली बरं का, एकदम भारी.
चला हा बेला फिरवायला जायला.
तर इकडे आपले हेमराज भाऊ मस्तपैकी वसून पेवर राहिले मस्तपैकी. आ सांग मस्त वाटलं. आता मस्त पोंगा घेऊन आ तोंडामध्ये टाकला, मस्त कुरुम कुरुम खाऊ राहिला. आ मस्त सांग. आपण इकडे मस्तपैकी आपण पण सगळे तिघजण पण मस्तपैकी खाऊ राहिलो. मस्त चाकणा बिकणा घेऊन थंडा मस्तपैकी आपण मस्त पेऊ राहिलो चाकणा. आ हा मस्त मला वाटलं आई शपथ काय भारी. हेमराज बाबू मस्त खातो, आपण पण मस्त खातो. पवन भाऊ पण मस्त थंडामध्ये बुडून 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 आज तोंडामध्ये घालतो. आ आपल्याला असं डायरेक्ट अशी दारू सारखा पिला मस्तपैकी. आ हा मस्त झन्नाका वाटला बरं का. लगेच आपण आता डायरेक्ट वतून घेऊन राहिलो. म्हणजे कसं आहे, आपण लय थंडा पितो नाही का. आ पवन भावाचे पण गलसामध्ये बतून दिला आपण थंडा आणि ठेवला थंडामध्ये तठच उभा करून झाकण बिकन लावून दिला. पिला ना चाकणा घेतला धरून आणि ह्या तोंडामध्ये टाकला मी. मस्त पैकी वाटला. थंडा पण पेऊ राहिलो. आ जुरुकच पिला आणि लगेच आता बुडवला नरडीन टाकला तोंडामध्ये, कुरुम कुरुम खाऊ राहिलो. आई शपथ. इकडे पाहिला तर मग तिकडं हेमराजची बैला गेले. आई शपथ. ते थोडासा भात होता ते खाला नाही का. मग लगेच हेमराज भाऊने गेला आणि तंगारले गुरं आणि घेतले दोराला आणि दोराला बांधून इकडं आणले हेचकत आणि बांधले नाही का, तिच्या गळ्याला बांधले आणि तसे मस्तपैकी एका झाडाला बांधून टाकले. आणि हा डबल आपल्या सोबतच बसायला थंडा प्यायला आला. वा. आणि बसला ना चपला खालती ठेवून. आणि आपण बघू शकता कसं मस्तपैकी थंडा पिऊ राहिलो. वा काय बात आहे. चाकणा पण सपत आलेला आहे, पण काय सांगतोस थंडा पण सपत आलेला आहे. आपण मस्तपैकी वागलतो आणि थंडा पण डबल लगेच घेतो. आता पाय कसा थंड ग्लासमध्ये थंडा ओततो. वा लगेच वतून टाकला आपण थंडा. आणि पवन भावाची आपण गलसात दिला त्याच्याकडे आणि थंडा ओतायला लावला. असं तर मयुरीला पण दिला थंडा. मयुरी घे थंडा पे, नाहीतर आपणच सपवणार. दिला ना मयुरीचे पण गलसात वतून ठेवला खालती. तर बघू शकता थंड्याची बाटली पण एकदम खालती करले. आता थोडासा थम्सअप आहे इकडे, आपला पोंगा पण सपत आलेला आहे आणि चटाका पटाका थोडासा आहे आणि तांबडा चटाका पटाका आणि शेव थोडीशी. तर इकडे पवन भाऊ मस्त नरडी तोंडामध्ये टाकली, इकडे तिकडे बघू राहिला. नाही सांगा गुरु तिकडे सांगा नाही सांगा गेलेले. आणि मस्तपैकी पाहू राहिला. इकडे आपण पण पोंगा तोंडामध्ये टाकतो, मस्तपैकी खातो. वा मस्तपैकी हा हा तोंडामध्ये चढतो चटका पटाका मस्तपैकी. होठ हिलू राहिले माझे. वा काय भारी वाटतं मला. अजून टाकतो तोंडामध्ये, खातो मस्तपैकी. हेमराज भाऊ इकडे मस्तपैकी पाहतो इकडे तिकडे आणि चटका पटाका घेतो आणि असं तोंडामध्ये टाकतो मस्तपैकी. वा मस्तपैकी मान हिलून हिलून खातो. <laughs> परशाद भाऊ काय तुझं चाललंय? अहो थंडा थोडा राहिला तो सगळा पिऊन घ्या की, आणून टाका. ए सगळा थम्सअप भर ना यार.
नाही.
घ्या की तुम्हाला थोडासा.
नाही बस.
मलाच घेऊ का? पण मुलगी बिलगी झाली म्हणजे
घ्या घ्या.
घेऊ का? मध्ये काय पण होऊन दे. ए. होय.
Wow.
एकदम भारी वाटलं बरं का.
<laughs> नगर जाऊ.
हम्म.
जाम.
<laughs> तर बघू शकता इथं जलपरा पाण्यामध्ये बसून मजा करू राहिला. तर बघू शकता कसा तो मजा करू राहिला, बघू शकता.
ये क्या है?
<laughs> काय आहे तुझा भाषा येड्यासारखा?
बघा तो, बघा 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 बघा, तिचे बायली मी तिसत रानटी डुकरासारखं दिसत लोडतो हिजडा तिच्या आईचा त्याच्या साथ. एक दोबड बघा आणि दुसरा दोबड बघा. आता हे त्याच्या अंगाचा हाल का बरं त्यांनी तसं केले असतील? हा, त्याच्या अंगाचं का बरं असं हाल केले असतील त्याने येड्याचे वाने? कळत ना वेळत. बघू शकता त्या गुराला काय झालंय आता ते बघू शकता, बघू शकता. हा असं हो पाय हो पाय हो पाय हो पाय. आता हो रानटी हो yok हो yok त्याच्या आईचा आईची साथ. काय मारे, कसं वाटलं तुला गुरामध्ये जेवण?
हेच वाटला.
बेस्ट वाटला?
अं.
कसा बेस्ट वाटला?
थंडा पिऊन.
थंडा पिऊन का?
हा.
या बैलांची डायरेक्ट झुंज होतात ते डायरेक्ट खेळून राहिले बर का. तर बैलांचे झुंज काय हो राहिले तर मजा येते नाही का पाहून, लय मजा येते. डायरेक्ट डायरेक्ट काय पण ना करतात ते कला, कशी पण कला करते. मग बघितला कशी कला दोबडाची, तशी कला हे पण करू राहिले. तर बघू शकता कशी कला करतात ते. एक ऊन लागल्यावर सावलीला उभा आहे झुरडामध्ये, त्याच्या आईचा त्याची सतत पागल दिवाना. एक हिजडी बाग आहे, पाक हिजडी कशी चालली त्याच्या आईची शेंबडी हिची सतत. तर बघू शकता I shop my लोट ऍक्शन. तर आपल्या इथे फायटिंग चालू आहे. Roll camera action. नाही आता इकडे येऊ राहिला. ओ हो my god, roll camera action. No, तो चांगला आहे त्याच्यामुळे ते भिवून पळू लागले. हो हो हो, धावत जाना धावत जाना धावत जाना. तर आपल्या पवन भावाने मस्तपैकी बोकड्यांसाठी जे- जेवणाची सोय केलेली आहे. तर बघू शकता कशा बोकड्या खाऊ राहिल्यात ते. वा क्या बात है. कुठून आले रे पवन भाऊ तुम्ही?
या.
त्या जुरटा.
<laughs>